नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे NEET Repeat कुणी करावी, नीटची परीक्षा रिपीट कोणी करावी आणि करायची असेल तर तो निर्णय कधी घ्यावा, हा महत्त्वपूर्ण डिसिजन मी आज या टप्प्यावरती तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यातील किंबहुना संपूर्ण भारत देशातील 4 मे रोजी 2025 रोजी जो झालेला पेपर आहे त्यामध्ये खूप सारे कमी मार्क्स अपेक्षित 2024मध्ये ज्या विद्यार्थ्याला मार्क्स मिळाले होते त्या विद्यार्थ्यांपेक्षा 100 ते 150 मार्क कमी पडताना आपल्याला दिसलेले आहेत. यामध्ये खूप साऱ्या पेपरच्या डिफिकल्टी लेवलमुळं खूप सारे मार्क्स कमी येताना दिसत आहेत. आपल्या सर्वांना एक जनरली काही गोष्ट मी सांगणार आहे बाळांनो, तर ते तुम्ही जर लक्षात ठेवली तर त्यानुसार आपण एखादी गोष्ट कॅल्क्युलेट करता येऊ शकते. आता आपण जो गेल्या वर्षीचं बुकलेट तुम्ही मागवलेलं असेल किंबहुना जे कट ऑफ माहीत असतील पाठीमागचे, तर ज्या कट ऑफला कॉलेज मिळालेलं होतं त्यामधून 120 मार्क्स वजा करायचे. सरळ सरळ 120 मार्क्स जर वजा केले तर जे मार्क्स येतील त्या मार्क्सला ते कॉलेज मिळणार आहे असं आपण समजू शकतो. आता बऱ्याच वेळा मग तो कट ऑफ किती राहू शकतो असं समजा गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ आहे तो जवळपास ओपनचा कट ऑफ हा 140न कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जातो. आता बऱ्याच वेळा हे सर्व एक अंदाज आहेत. जसजसे 4 मेपासून आजपर्यंत जे काही फोन येत आहेत आमच्याकडे, त्यानंतर जे काही स्कोअर सांगण्याचे जे प्रकार आहेत त्याच्यावरून आपल्याला असं एकंदरीत दिसतंय की कट ऑफ हा थोडासा खूप सारा लोअर साईडनं जाणार आहे. मग आता तो किती जाईल? 2021मध्ये गव्हर्नमेंटचा MBBSचा कट ऑफ हा 557 होता, तोच 2022मध्ये सुद्धा दरम्यान 57, 58 किंवा 60पर्यंत राहिलेला आहे गव्हर्नमेंटचा. तोच 2023मध्ये आपण गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे तो 583वर गेला, नंतर 628वरती 2024मध्ये गेला. अशा प्रकारचा रेशो वाढत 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 गेला होता. तसेच पाहायला गेलं तर 2020मध्ये मात्र 571ला गव्हर्नमेंटचं कॉलेज शेवटचं मिळालेलं होतं. म्हणजे 2020मध्ये सर्वात जास्त हायेस्ट कट ऑफ राहिला होता. त्यानंतर 21, 22, 23मध्ये 21, 22 आणि ह्या दोन वर्षामध्ये कट ऑफ थोडा खाली आला. मात्र 2023मध्ये 583 आणि 2024मध्ये डायरेक्ट 628वर कट ऑफ गेलेला होता. आता आपल्या सर्वांना 400 ते 450मध्ये क्राऊड बऱ्यापैकी दिसत आहे. मग आपल्याला रिपीट करावं का कुणी करावं या संदर्भात आज आपण मी सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटमध्येच MBBSला जायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे 450पेक्षा कमी मार्क्स आहेत, ओपन, EWS आणि SEBC, अशा विद्यार्थ्यांनी रिपीटला जायचं आहे. प्रायव्हेटमध्ये मिळालं तरी पण मला घ्यायचं आहे असं असेल तर दरम्यान 400पेक्षा 420 किंवा 30पेक्षा जास्त मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांनी थांबायला काय हरकत नाही. त्याच्यापेक्षा खाली मार्क्स असतील तर मात्र तुम्ही रिपीटला जायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे SEBC, open, EWS किंवा NTD या कॅटेगरीसाठी, OBCसाठी सुद्धा जनरली दरम्यान 340च्या आसपास जरी मार्क्स पडलेले असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंट BMS मिळू शकणार आहे. त्याचबरोबर BDSमध्ये सुद्धा 380पर्यंत मार्क्स असतील तरीसुद्धा या सर्व कॅटेगरीला गव्हर्नमेंट BDS मिळू शकणार आहे. त्याच्या खाली सर्व विद्यार्थ्यांना जवळपास 230पर्यंत किंवा 225पर्यंत मार्क असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना BDS आणि BMS मिळणार आहे. त्यानंतर BHMS खाली त्याच्या 200 मार्कापर्यंत मिळू शकणार आहे. म्हणजे एकंदरीत हा महाराष्ट्र राज्यातील कट ऑफ मी तुम्हाला सांगितला आहे. यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना सॅटिस्फॅक्टरी तुमचा जो स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र तुम्ही NEET Repeat करण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा आत्ता जर समजा तिसरा अटेम्प्ट असेल आपला आणि हा जो स्कोअर येत असेल तर या स्कोअरमध्ये आपल्याला एखादं कॉलेज जे मिळणार आहे ते अपेक्षित जर आपल्याला घ्यायचं नसेल तर मात्र तुम्हाला NEET Repeat करण्याशिवाय पर्याय नाही. बऱ्याच वेळा 90पेक्षा कमी मार्क्स पडणार आहेत आणि कोणतीही कॅटेगरी असेल तर तुम्हाला इलिजिबिलिटीसाठी मात्र तुम्ही अभ्यास करायला लागा. त्याचबरोबर 110पेक्षा कमी मार्क्स असतील ओपन, EWS आणि OBC category, open आणि EWSसाठी, तर तुम्हाला इलिजिबिलिटीसाठी मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही रिपीटला जायचं आहे. आता रिपीटला जाण्याचा निर्णय हा तुम्ही कधी घ्यायचा आहे? आजच घ्यायचा आहे. जेवढा लवकरात लवकर घेता येईल तेवढा घेता यायला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, आता परीक्षा 4 मेला होते, त्यानंतर रिझल्ट जे दरम्यान जूनच्या पहिल्या आठवड्यात लागेल तोपर्यंत एक महिनाभर जातो. रिझल्टनंतर काउन्सिलिंग सुरू व्हायला एक दरम्यान 20 ते 25 दिवस लागतात. त्यानंतर पहिले राऊंड सुरू होतात, दुसऱ्या राऊंडमध्ये मिळते का पाहतो, तिसऱ्या राऊंडमध्ये, याच्यामध्ये जवळपास परीक्षेपासून तर 3 ते 4 महिन्याचा पिरियड जातो आणि परत माणूस रिपीटचा निर्णय घेतो. मग त्यानंतर ते 4 महिन्यामध्ये जो गॅप पडलेला असतो तो सगळा तुमचा फळा पुसून गेलेला असतो. त्यामुळं परत तुम्ही रिपीटला गेला तर रिपीट राहत नाही, तुम्ही फ्रेश होता. त्यामुळे जेवढं शक्य आहे, आता एकंदरीत रिपीटला जाण्याचा अर्थ काय आहे की तुम्हाला आहे हा वेळ कमी पडला आहे. मग हा वेळ जर कमी पडलेला असेल तर तुम्ही हा मिळणारा पुढे जो वेळ आहे तो कशाला वायफळ घालवता? म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं रिपीट करण्याचा जाण्यासाठी असं असेल तर गेल्या 2 वर्षामध्ये माझा अभ्यास पूर्ण झाला नाही तर पुढील मला 1 वर्ष आणखी पाहिजे असेल तर त्यातले हे 3 ते 4 महिने आपण युटिलाइज केले पाहिजे आणि लवकरात लवकर डिसिजन घेतला पाहिजे. खूप सारे लोकांच्या मनामध्ये भीती आलेली आहे की बाबा आत्ता मार्क एवढा कमी आला तर पुढच्या वेळेस काय होईल. असंच काही प्रत्येक वेळी होत नाही. आणि भले तुम्ही आत्ता जरी मार्क्स कमी आलेले असतील तर ॲडमिशन हे मार्क्सच्या आधारे मिळत नाही सर, SML किंवा ऑल इंडिया रँकच्या आधारे मिळत असतं, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्हाला कितीही मार्क कमी असले तर घाबरायचं काही कारण नाही. जरी पेपर सोपा असला तरीसुद्धा घाबरायचं काही कारण नाही. पेपर सोपा असला की हाय मेरिट लागतं, पेपर अवघड गेलं की मेरिट कमी लागतं. फास्टेस्ट डिसिजन आज उद्याच घ्या रिपीटरचा. जर इलिजिबल झालेलं नसेल तर तुम्ही इलिजिबल होण्यासाठी मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घेण्यासाठी, मग ते कोणत्याही कोर्सेससाठी तुम्ही रिपीटचा डिसिजन घ्या. किंबहुना गव्हर्नमेंट अपेक्षित असेल आणि प्रायव्हेट मिळत असेल, आपली फीस भरण्याची कॅपॅसिटी नसेल, अशा विद्यार्थ्यांनी रिपीटचा डिसिजन घ्या. त्याचबरोबर BMS समजा तुम्हाला मिळत नाही, म्हणजे दरम्यान 200च्या आसपास मार्क्स आहेत आणि तुम्हाला फीस भरू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांनी मॅनेजमेंटमधून जर ॲडमिशन घेऊ शकत नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी रिपीटचा डिसिजन घ्यायचा आहे. परंतु आपल्याला यानंतर रिपीट करायचंच नाही आणि 150-60 मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करा. तुम्हाला जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा 15 ते 16 लाखामध्ये कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दरम्यान 20-22 लाखाच्या आसपास मॅनेजमेंट कोट्यामधून आपल्याला BMSचं ॲडमिशनसुद्धा होऊ शकतं. आता BHMSमध्ये सुद्धा जवळपास 8 ते 9 लाखामध्ये सुद्धा ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्यामधून होऊ शकतं. ज्यांची इलिजिबिलिटी झालेली नाही, समजा 50-40 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये BVSc करता येणार आहे किंवा फिजिओथेरपीसाठी महाराष्ट्र राज्य आणि कर्नाटकमध्ये आपल्याला करता येणार आहे. अगदी 10-20 मार्क आहेत, मायनसमध्ये मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला 100% फिजिओथेरपी महाराष्ट्रामध्ये मिळू शकणार आहे. रिपीटचा डिसिजन लवकरात लवकर घ्या, खूप वेळ घालवू नका. पहिला मुद्दा, ह्या सर्व मार्क्समध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही रिपीटचा डिसिजन घ्या, परंतु हा वेळ न घालवता लवकरात लवकर घ्या. सर्व घरातील मंडळी एकत्रित या, आई वडील आपले सगळे हितचिंतक एकत्रित बसा आणि बसल्यानंतर तुमचा डिसिजन घ्या आणि रिपीटच्या डिसिजनला लागा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा, आज तुम्हाला मिळालेले 150-200 मार्क्स असतील तर पुढच्या वेळेस तुम्हाला 600 पडणार नाहीत असं काही कधी समजू नका, 100% पडू शकतात. तुम्ही सगळा फळा पुसून घ्या आणि 100% पुन्हा नेटानं कामाला लागा. आपलं गेलेलं वर्ष वायफळ गेलेलेचं, परत 220वाला विद्यार्थी 600पर्यंत गेलेला मी कितीतरी वेळा पाहिला आहे. आणखी तुम्ही त्यासाठी जाऊ शकता, 100% तुम्ही विजयी होऊ शकता, परंतु त्यासाठी जिद्द असली पाहिजे. एखादी गोष्ट मानसिक मनामध्ये ठरवली गेली पाहिजे, मानसिक त्याच्याकडे मेंटल ॲटिट्यूड तसा बनला गेला पाहिजे. जर मानसिक तयारी झालेली असेल तर मूळ टार्गेटवरती आपण जातो आणि त्यानंतर आपलं शरीर त्या त्या ठिकाणी पोहोचत असतं. त्यामुळे तुम्ही आपल्याला 620वरती मार्क, 600 मार्क्सला मिळवायचं आहे, 700 मार्क मिळवायचे आहेत किंवा हायर स्कोअर करायचा आहे, हा टार्गेट घेऊन तुम्ही चालायला लागा आणि रिपीटचा डिसिजन घ्या. 100% वेळ घालवू नका, प्रत्येक क्षण घालवा. ज्या पद्धतीनं परीक्षेला चालला होता तशाच पद्धतीनं पुन्हा अभ्यासाला लागा.
तुमचं पुढलं वर्ष तुमचंच आहे. एक वर्ष गेलं म्हणजे आयुष्यातलं काहीही गेलेलं नाही. 100% निर्णय घ्या. आणि ज्यांना मात्र काउन्सिलिंग प्रोसेसमधून ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र काउन्सिलिंग प्रोसेसचा प्रत्येक अपडेट बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये जर तुम्ही सामील झाला तर तुम्हाला 100% सगळ्या गोष्टी डोअर स्टेपपर्यंत मिळून जातील. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.